यम तुमच्या दारी का माहितीये का तुम्हाला?
नाही.
अहो, मतदानाचं आव्हान करायला मी आलोय.
अच्छा.
तुमच्या विभागामध्ये कोणत्या तारखेला मतदान आहे?
वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला दोन हजार चोवीस.
वीस नोव्हेंबरला. आणि कशाचं मतदान आहे ते?
विधानसभेचं.
विधानसभेचं मतदान आहे. आता मला सांगा, हे विधानसभेचं जे मतदान आहे या तुम्ही कोणत्या विधानसभेमध्ये येता?
आम्ही वरळी विधानसभेमध्ये येतो.
अच्छा, मग इथून जो तुमचा लोकप्रतिनिधी उभा आहे तो तुम्हाला माहिती आहे का कोण कोण आहे?
हो, श्री आदित्य उद्धव ठाकरे.
कोण? आणि
आणि त्याच्यानंतर मग आपले मिलिंद देवरा आणि मनसेमधून जे आहे ते संदीप देशपांडे.
आणि करेक्ट आहे. मग आपल्याला जर चांगला लोकप्रतिनिधी निवडायचा असेल, जो तुम्हाला ह्या लोकशाहीनी आणि संविधानाने जो मतदानाचा अधिकार तुम्हाला दिलेला आहे तो बजावताना तुम्ही सगळ्यात अगोदरचं काम कोणतं केलं पाहिजे?
मतदानाचं.
बरोबर आहे. म्हणजे शंभर टक्के मतदान झालं पाहिजे की नाही?
हो हो.
ओके, मग काय होईल सांगा बरं?
एक चांगला प्रतिनिधी निवडून येऊ शकतो लोकांच्या मर्जीतला.
ते झालं.
एक चांगलं सरकार आपल्याला इस्टॅब्लिश करू शकतो.
येस, म्हणजे येस करू शकतो. आणि मग तो लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर मला जो आपण लोकप्रतिनिधी निवडून देतो, म्हणजे आता आपण आमदार निवडून देणार, मला आमदारची काय कामं असतात सांगू शकाल?
आमदार निवडून. हो, आमदारांची जी कसं माहिती आहे, आमदारकीची निवडणूक आहे म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त महागाई म्हणजे महाराष्ट्राची महागाईवर आहे.
हा हा हा
त्याच्यानंतर घरगुती जे आपले महिलांना जे लागत आहेत, सिलेंडर आहे, भाजीपाला आहे, त्या सर्व गोष्टीवर कंट्रोल, म्हणजे इन शॉर्ट महागाईवर.
करेक्ट आहे. मी आता तुम्हाला राग मानू नका, कारण मी वरून आलोय का जनतेच्या प्रश्नासाठी.
येस. जनतेचे.
कारण ज जनता एवढी त्रस्त झाली आहे, कारण पहिली गोष्ट आपली आहे की लोकप्रतिनिधीकडनं काय काम करून घ्यायचं हेच आपल्याला माहिती नाही.
हो, बरोबर.
तर त्याच्यावर आपण पहिलं काम केलं पाहिजे. आपल्याला चांगला लोकप्रतिनिधी जर लोकप्रतिनिधी निवडून आणायचा असेल तर आपल्याला शंभर टक्के मतदान केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
आणि त्याच्याकडून एकदा त्याला निवडून दिल्यानंतर पुढे आपल्या विभागात, आपल्या मतदारसंघात कोणत्या प्रकारची कामं किंवा कोणता आपल्याला बदल हवा आहे तो करण्याचा पण निर्णय तुमचा आहे, बरोबर आहे.
हो, जनतेचं.
आणि ते त्याच्याकडनं करून घेतलं पाहिजे, नाहीतर सगळी गोष्ट पाच वर्षांनी झाली तर ती आठवणीत राहणार का?
नाही.
म्हणून आज तुम्ही व्यावसायिक आहात तर व्यावसायिक धंदे रोजगार वाढला पाहिजे, महाराष्ट्राची अस्मिता वाढली पाहिजे, महाराष्ट्र आर्थिक राजधानी म्हणून सगळ्यात पहिला राज्य पाहिजे, जे आपलं राज्य पहिलं होतं आता आपण खाली ढासळलो आहोत.
वाढली पाहिजे. पहिला. हो हो.
तर तुमच्या मतदानाने आपल्याला नंबर वनला येण्याचा हे करणार आहोत. आणि तुमचे काही प्रश्न लोकप्रतिनिधींना आहेत का ते मी त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकेन. सांगा, तुमचा एखादा काय प्रश्न आहे का?
अच्छा. आमचा प्रश्न काय नाही, पाण्याचा प्रश्न जो आहे.
पाण्याचा प्रश्न लोकप्रतिनिधी नाही बघत, नगरसेवक बघतो.
हा जो हा जो हा
अच्छा अच्छा महागाई जी आहे ना, तो कंट्रोलमध्ये आला पाहिजे, महागाई जी आहे.
महागाई कंट्रोल कशामध्ये येते सांगा मला. आर्थिक जर पाठबळ असेल, सगळ्या गोष्टी असतील आणि महागाई जर कंट्रोल करायची तर शेतकरी तुमचा प्रबल झाला पाहिजे की नाही?
हो, नक्की. मग शेतकऱ्यांमध्ये जास्तीत जास्त फॅसिलिटी दिल्या गेल्या पाहिजे, त्यांच्या कर्जमाफी झाली पाहिजे.
बरोबर आहे, एक्झॅक्टली. मग त्याच्याबद्दल तुम्ही बोलला पाहिजेत की नाही?
हे जो हो, ते पंधरा हेच लोकप्रतिनिधी करणार.
मग हे कोण करतं? मग ते नाही केलं तर तुम्ही काय कराल?
आम्ही त्यांना तो प्रश्न विचारू नेक्स्ट टाइमला किंवा तो आत्ता आत्ताच आत्ता आत्ता आम्ही तो प्रश्न त्यांना विचारू.
तो मग तुम्ही नेक्स्ट टाइम नाही, आत्ताच. येस, म्हणून आता सगळ्यांनी जमलं पाहिजे. आणि तुम्ही आता म्हटलं मला कबुली दिली आहे की तुम्ही मतदान करणार आहात, पण आता तुम्ही किती जणांना मतदान करायला लावाल?
हो, आणखी जास्तीत जास्त जे माझ्या संपर्कात आहेत त्यांना सांग,
किती? तुमचं काय मत आहे, मतदान किती टक्के झालं पाहिजे?
जास्तीत नऊ नव्वद टक्केच्या आसपास झालंच पाहिजे.
शंभर का नाही म्हणत आहे तुम्ही?
पॉसिबल नाही आहे ना प्रत्येकाच्या, शंभर टक्के झालं,
का नाही? आपण जर प्रयत्न केला तुम्ही आम्ही, तर ह्या वेळेला आपण म्हणू, सगळे म्हणतात आपकी बार, आपण म्हणूया या बार शंभर टक्के मतदान, म्हणजे चांगला लोकप्रतिनिधी येईल.
शंभर टक्के चांगलं सरकार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.